बंजारा समाजाची काशी पोहरादेवी या ठिकाणचे बंजारा समाजातील महान संत दानशूर बाबनलालजी महाराज हे इसवी सन एकोणीसशे बावीस मध्ये होऊन गेले. दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दरवर्षीप्रमाणे त्यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यामध्ये दानशूर संत बाबनाजी महाराज यांची एकशे तीनवी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी या ठिकाणी सतरा सप्टेंबरच्या रात्रीपासून बंजारा समाजातील कलाकारांनी व कवींनी भजन केले. यामध्ये अठरा सप्टेंबरला सकाळी बंजारा समाजाचे धर्मगुरू संत बाबूसिंग महाराज, विधान परिषद सदस्य यांच्या हस्ते संत बाबनाजी महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करून त्यांना बंजारा समाजाच्या संस्कृतीप्रमाणे भोग लावण्यात आला आणि बंजारा समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविकांना प्रसाद आणि त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले.
आज मी बंजारा समाजाची काशी पोहरादेवी या ठिकाणी आहो. आज दानशूर संत बाबनाजी महाराज यांची एकशे तीन पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. या पुण्यतिथी निमित्त आज सकाळी काल रात्रीपासून भजन, पूजन, अर्चना आणि आज सकाळी बंजारा समाजाचे धर्मगुरू आदरणीय बाबूसिंगजी महाराज यांच्या हस्ते भोग व पूजा झाली. या बामणलाल महाराजाबाबत आपण संत बाबूसिंग महाराज यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया.
याडी माता जगदंबा, भगवान सद्गुरु सेवा भाया, सुका भाया, जेता भाया, जे आज आवडा भव्य दिव्य पुण्यतिथीरो सोहळा हेरो जको पुरा नायकेरो वंश परंपरा गादी चलायवाळो, नवरात्र घटस्थापनारो पेली माळेरो मानेर पुजारो इजे आज पुरा नायकेर परिवार छ। आज ही हमारो से तिन्ही टोकरार कुळेरो सेती नानक्या टोकरा पुरा नायकेरो आज एक सौ तीन ही जयंती बडे धामधूमीती मनाय मारी छ। ए कार्यक्रमे सारू वाई, उमरी, पोहरा तमाम हमार सारी महाराष्ट्र माईती कविकार, भजनकार लोक, वसोज हमारो वयोवृद्ध हापा नायकेर कुळेरो अनिल दादा, हमारो सुनील दादा, जित्तू महाराज, हमार देवी महाराज, रोहिदास महाराज, रवि महाराज, तमाम हमसे सोळाई भाई, हमारो संजू महाराज, हमसे सोळाई भाई आज हमारे दादान भोग लगाया छ।
घणो भाग्यवान छा हम. हमार दादी दादा परंपरा करगे छ, वो वाट लेन हम चालरे छा. ई हम समाजेना एक शुभ संदेश दिया आणि म्हणून हमार हमार देखेदाक तमी तबा डोक डोकरान भोग लगाओ असो मा तमाम मारे गोर भाईना आजेरो ई जे प्लेट छ, ई डोकरो डोकरान पितरारो भोग लागेरो दारो छ. ये पंधरा दिने में आपण सेवेन आपले डोकरो डोकरान भोग लागीच्या. ई मार सारी तमाम मार गोर भाईना पोरागडेती एक शुभ संदेश. आजेरो महाप्रसादेरो लाभ आपण जरूर लेयच्या. आपका जे काही लोक नहीं आए हुए तो आगे साल इंदिरा एकादशी न जागरण रच आणि द्वादशी न भोग भंडारो रच, महाप्रसादेरो लाभ लेणो असो मा તમે सेना एक धर्मगुरु नातेची संदेश देरो छु. जय सेवालाल, जय मर्यामा.
Maharashtra News Live साठी मी दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पोहरादेवी, वाशिम. तर संत सुनील महाराज या कार्यक्रमाविषयी आपलं मत व्यक्त करतो.
मराठी मराठी. आज बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांचे सर्वात लहान बंधू पुरानायकजी महाराज यांचे चिरंजीव परमपूज्य श्री बाबनलाल महाराज यांची एकशे तीनवी पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. पुण्यतिथी ही संतांची, देवांची साजरी होत असते. बंजारा समाजाला जे जगद्गुरु संत सेवालाल महाराज, संत जेतालाल महाराज, संत सुकालाल महाराज आणि संत बामणलाल महाराज, संत रामराव महाराज यांनी जी दिशा दिली, त्या दिशेवर, यांच्या विचारधारेवर चालण्याकरिता एक समाजामध्ये एक चांगला संदेश जावे याकरिता पुण्यतिथी निमित्त सगळे या पवित्र ठिकाणी सगळे ब- जिल्ह्यातील तथा राज्यातील सगळे भजनी मंडळ, कवी मंडळ इथे येत असतात. समाज प्रबोधनाचं काम इथे धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आम्ही महंत करत असतो. आज मी संत बामणलाल महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त सर्वांना सर्वांना त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय सेवालाल, जय बामणलाल, जय रामराव बापू.
Maharashtra News Live, Mumbai. मी दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, पोहरादेवी, वाशिम.